Pune Vividh Bharati एकशे एक एफ एम, पुण्यातलं पहिलं लोकप्रिय एफ एम चॅनल आपण ऐकत आहात. सकाळचे आठ वाजत आहेत. ठळक बातम्या ऐकूयात.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे ठळक बातम्या. देश परदेशातील पर्यटकांच्या निवास व्यवस्थेकरिता टुरिस्ट होम, होमस्टे, पर्यटन विला आणि पर्यटक अपार्टमेंट या योजनेच्या माध्यमातून व्यवसायाची संधी पर्यटन संचालनालयाच्या पुणे विभागानं उपलब्ध करून दिली आहे. नागरिक आणि पर्यटन व्यावसायिकांनी नोंदणी करून योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन पुणे विभागाच्या प्रभारी उपसंचालक क्षमा पवार यांनी केलं आहे. राखी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर टपाल विभागानं वैशिष्ट्यपूर्ण राखी पाकिट तयार केलं आहे. राखी पाकिट वेळेत पोहोचवण्यासाठी सर्व टपाल कार्यालयांना सूचना देण्यात आल्या आहेत. महसूल गुप्तचर निदेशालयाच्या पुणे विभागानं केलेल्या कारवाईत एका महिलेकडून सुमारे साडेतीन किलोचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. या अंमली पदार्थांची किंमत साडेसात कोटी रुपये आहे. या प्रकरणी एका परदेशी महिलेला अटक करण्यात आली आहे. पुण्यातल्या लक्ष्मी रस्त्यावर अंमली पदार्थ असलेल्या मावा गोळ्यांची विक्री करणाऱ्या विक्रेत्याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून साडेसहा लाख रुपयांच्या सातशे गोळ्या जप्त करण्यात आल्या. पुण्यात सुरू असलेल्या कबड्डी महर्षी दिवंगत बुवा साळवी चषक निमंत्रित राज्यस्तरीय स्पर्धेत पुरुष विभागात अत्यंत चुरशीच्या झालेल्या सामन्यात चंदूकाका जगताप क्रीडा संघानं नंदुरबार संघावर चौतीस एकतीस असा विजय मिळवला. महिला विभागात बारामती स्पोर्ट्स अकॅडमी संघानं मुंबईच्या शिवशक्ती महिला संघावर बत्तीस एकवीस अशी मात केली. फ्री स्टाईल ग्रँड स्लॅम बुद्धिबळ स्पर्धेत भारताचा ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंद यानं प्रथम मानांकित मॅग्नस कार्लसन विरुद्ध सामना जिंकून उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. लास वेगास इथं सुरू असलेल्या या स्पर्धेत प्रज्ञानंदनं खेळाच्या चौथ्या फेरीत केवळ एकोणचाळीस चालींमध्ये कार्लसनवर मात केली. हवामान. पुणे आणि परिसरात आज ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट.